महामेट्रोच्या कामामुळे पुण्यात आधीच वाहतूक कोंडी वाढली असतानाच आता भिडे पुलाची कामाची मुदतवाढ महामेट्रोनं घेतलेली आहे. सहा जूनपर्यंत bhidepool बंद ठेवण्यात येणार होता. पादचारी पुलाचं काम करण्यात येणार होतं. मात्र आता पंधरा ऑगस्टपर्यंत हे काम होणार असल्याचं महामेट्रो पालिकेला आणि pune पोलिसांना पत्र देऊन कळवण्यात आलंय. त्यामुळे महामेट्रोच्या कामात दिरंगाईचा फटका जो आहे तो पुण्यातील वाहतूक करणाऱ्या प्रवाशांना बसताना बघायला मिळतोय.
पुणेकरांच्या वाहतुकीच्या दृष्टीने असलेला bhidepool आता पंधरा ऑगस्टपर्यंत बंद राहणार आहे. महामेट्रोच्या कॉर्पोरेशनकडून या ठिकाणी पादचारी पुलाचं काम सुरू आहे. मात्र हे काम जे आहे ते सहा जूनपर्यंत करण्याचं अगोदर मेट्रोने म्हटलेलं होतं. मात्र सहा जून तारीख संपली तरीसुद्धा हे काम पूर्ण झालं नाही आणि तसं पत्र जे आहे ते वाहतूक पोलीस आणि महापालिकेला महामेट्रोकडून देण्यात आलेलं आहे. शहरातील पेठाकडे जाण्यासाठी महामेट्रोकडून पादचारी पूल बांधण्याचं जे काम सुरू आहे ते काम अद्यापपर्यंत तसंच राहिलेलं आहे आणि त्यामुळे मेट्रोच्या कामावर सातत्याने जी शंका उपस्थित करते त्याचा प्रत्यय जो आहे तो यात सुद्धा आलेला आहे. अगोदरच पावसाळा, त्याचबरोबर रस्त्यात साचणारं पाणी, पुणेकरांना होणारी वाहतूक कोंडी याचा सगळ्याचा परिणाम पाहता पुन्हा एकदा bhidepool बंद करून त्या वाहतूक कोंडीत भर टाकण्याचं काम जे आहे ते महामेट्रोकडून करण्यात आलेलं आहे आणि आता पंधरा ऑगस्टपर्यंत जे आहे ते हा पूल पूर्ण करणार असल्याचं महामेट्रोने म्हटलेलं आहे आणि त्यासाठीची सूचना जी आहे ती महापालिका आणि pune पोलिसांना दिलेली आहे. मात्र पुणेकरांमध्ये मोठा रोष जो आहे तो पाहायला मिळतोय, कारण डेक्कन भागातून सदाशिवपेठ, नारायणपेठ या परिसराला जोडणारा हा bhidepool आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये bhidepool बंद असल्यामुळे पुणेकरांची सुद्धा मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती होत आहे आणि अनेक वेळेस जे आहे ते लांबून प्रवास करून पुणेकरांना या पेठामध्ये जावं लागते. त्यामुळे सहा जूनपर्यंत दिलेली मुदतवाढ पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टपर्यंत आता या महामेट्रोने घेतल्याने पुणेकरांच्या जीवाशी, वाहतुकीशी खेळण्याचा प्रयत्न जो आहे तो महामेट्रो आपले कामे प्रलंबित ठेवून करत असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari News, Pune.